आज ऋषीपंचमी आहे. गणेशोत्सव पर्वातला आणखीन एक महत्त्वाचा दिवस आहे. ज्याही काळाच्या ओघामध्ये लपलेल्या ऋषी, मुनी, योगी, तपस्वी, सिद्ध, साधक, महापुरुष यांनी समाज रचनेचं कार्य केलं, समाजाला दिशा देण्याचं कार्य केलं, केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातून धर्माची मांडणी केली, धर्म, ईश्वर हे सर्व दाखवून दिलं, सप्रमाण सिद्ध करून दिलं, निसर्गातले अद्भुत चमत्कार आम्हाला दाखवले आणि मानवजातीच्या उत्थानासाठी ज्यांनीही आपलं आयुष्य वेचलं त्या सर्व ऋषींच्या स्मरणाचा आजचा महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये जे ऋषीवृत्तीची माणसं असतील त्यांच्याही चरणी कृतज्ञतेचा भाव अर्पण करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे ऋषीपंचमी.